प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय भोजन कोणते आहे? A chicken, B paneer, C khichdi, D pav bhaji. बरोबर उत्तर आहे सी खिचडी. पुढचा प्रश्न आहे, भारताकडे किती अणुबॉम्ब आहेत? ए साठ, बी एकशे साठ, सी दोनशे, डी दोनशे पन्नास. बरोबर उत्तर आहे बी एकशे साठ. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात कुत्र्याचे मांस खातात? ए चीन, बी जपान, सी भारत, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे ए चीन. पुढचा प्रश्न आहे, जास्त पाणी पिल्याने कोणता अंग खराब होतो? ए कान, बी केस, C kidney, D liver. बरोबर उत्तर आहे डी लिव्हर.